गाईस, आता वाजले आहेत संध्याकाळचे पाच. सो आता आपण जातो आहे एका ठिकाणी, तुम्हाला घेऊन जातो, सोबत राहा. हे आता आपण निघालो आहे. हे दुसऱ्यांचं घर आहे, आपलं घर नाही आहे. हा रस्ता आहे, बघू शकता. चालत चालत चाललोय आपण. <clears throat> पुढे जाऊन गाडी आहे, कारण एवढी तिघं एकत्र नाही बसू शकत. छोटा रस्ता आहे. आजूबाजूचं बघू शकता तुम्ही. रुद्रा आणि त्याचा डॅडी आहे पुढे. पावसाळ्यात तर पुष्कळ अशी चिखल आणि हे माती माती असते. ह्या रस्त्याने पाणी भरलेलं असतं. सो आता आपण जातो आहे गाडीवरून. काय करा,
हम्म.
हाय,
ही बघा मागे आमची नदी आहे.
इकडे गणपती
गणपती विसर्जन पूर्ण गड्डा
हा, विसर्जन करतो. बघा बघा, दिसत असेल तुम्हाला ही नदी. आणि हा आहे रोड. चाललोय आता आपण. काय आणायला चाललोय?
जरा चिकन
काय आणायला सांगितलं?
चिकन.
चिकन.
आता तुम्हाला दुसरी पण नदी ही आणि
त्यांना दाखव ना, डोंगर दाखव ना आपल्या इकडचे.
होय, ते बघ.
हे बघा, ग्रीनरी बघू शकता.
ही आमची जागा आहे.
ही आमची पूर्ण जागा आहे. पूर्ण झाडं झाडं झाली आहे.
हा काय जायचं नाही.
वरपर्यंत पूर्ण जागा आहे पूर्ण.
ती आमचीच आहे.
हे डोंगर आहे सगळं वरती.
तिथे शेती करायला
इथे ते शेती करतात, इथे शेती.
हे
सो आम्ही जातो तिथेच.
गणपती मध्ये
जसं लक्ष्मीचं मंदिर आहे तसं हे गणपती बाप्पाचं मंदिर आहे. जाऊया का? व्ह्यू बघा, व्ह्यू बघा, व्ह्यू बघू शकता.
आता आता झेब्रा क्रॉसिंग आला.
तर तुम्ही बघू शकता मी कसं साकवावरून जातो.
ब्युटिफुल व्ह्यू आहे. आणि हे आता हे नवीन बनवलं आहे. पहिलं असं नाही,
नवीन नाही, पहिल्यापासून आहे ते.
नाही, नवीन बनव, नवीन म्हणजे
नवीन बनवलंय. पहिलं चालायचं होतं, आता गाडी जायची नाही. पूर्ण एवढं दुनिया फिरून जायला लागायचं. आता हे नवीन आहे. तुम्ही बघू शकता, थोडंसं रिस्की आहे.
नदी पावसा पावसामध्ये इथून हे जातं, पाणी जातं.
हळूहळू गाडी चालव.
तुझा मोबाईल बरोबर ठेव. पाणी सुकलंय. पाऊस एकदा इथे यायला पाहिजे, पाणी बघ किती एवढं.
एक सिंगल रस्ता आहे. हे बघा, याच्यावरून आम्ही चाललो आहे गाडी घेऊन.
हा, तुझ्या वरील तिकडनं पण गेलेलो.
शॉर्टकट हवं देण्यात तर हाच रस्ता किती किलोमीटर फिरून जातो?
पहिली इकडे आठ किलोमीटर.
आठ किलोमीटर फिरून आपल्याला या दुकानात यावं लागतं. म्हणजे किती डिफिकल्ट आहे लाईफ तुम्ही बघू शकता. म्हणजे एका वस्तूसाठी तुम्हाला हे आठ किलोमीटर फिरून यावं लागेल, त्यामुळे टफ आहे खूपच.
इकडे पाऊस किती पडतो त्याचं यंत्रमाप आहे.
हा हा हे बघा, हे बघा, हे बघू शकता, ही वाजवणी चालू लोकांची. आता हे बघा, हे बनवलं नवीन रस्ता. सो आलो आपण आता इथे.
चला आपल्या मंदिरामध्ये वाघजाई.
आता आपण जाऊ वाघजाईच्या मंदिरामध्ये, तुम्हाला दाखवतो देवी वाघजाईचं मंदिर.
एवढं
हे आहे देवी वाघजाईचं मंदिर.
साप येतो इथे. डॅडी, इथे साप येतो ना? हा,
इथे वाघ येतो म्हणून देवीचं नाव आहे वाघजाई.
साप पण येतो.
पाया पडे.
पडलो म्हणजे
हे खूप पुरातन मंदिर आहे वाघजाई देवीचं. इथे असं म्हणतात की जेव्हा जत्रा असते तेव्हा इकडे वाघ येऊन जातो, देवीचं दर्शन घेऊन जातो,
गाववाले आणतात वाघाला
स्वतः येतो वाघाने घेऊन जातो.
जत्रेमध्ये. कोण बोल घाबरत नाही, कोण काय करत नाही त्यांना.
बघू शकता.
ही पालखी आहे ना?
हा, खूप पुरातन मंदिर आहे. बघू शकता लाकडाच्या खांबांचं होतं आता हे बांधलेलं आहे नवीन.
पालखी.
ही पालखी आहे. चला आता आम्ही पुढच्या तुम्हाला अजून एक देवीचं दर्शन घडवतो. पुढे घेऊया कोंबडी.
आता आपण अधिष्ठीच्या मंदिरात जातो आहे.
नाही पुढे नाही, हे इथे.
बघा तुम्ही, देवीला बाय बाय करा. डोंगराचा व्ह्यू बघू शकता तुम्ही.
या साईडला डोंगरावरती गणपती बाप्पा आहे, खूप वरती आहे बल्लाळ गणेश.
तो लय लांब आहे, हा जवळ आहे एकदम वरती आहे डोंगरावरती. त्या ह्याच्यावरती जायचं त्या लोकांनी
कुठून
अरे तिथे काय आहे तिथे गरम गरम
अधिष्ठीच्या देवळाच्या इथे चाललोय आपण.
तिथे साप येतात ना.
हा, तिथे पाच पालख्या मोठा जत्रोत्सव. तो डोंगर तिकडे आपला हे आहे समोर
काय
धरण,
धरण दिसतंय बघ,
धरण बघू शकता तुम्ही,
दिसेल ना तिथून तुला धरण.
बघू शकता ते व्हाईट वाला आहे ते.
माझ्या याने बघ किती व्ह्यू येतो तुला, थ्री सिक्स्टी व्ह्यू येतो.
हे बघा, बघू शकता पाणी.
हा बघायचं ते धरण दिसलं.
कशाला?
या लेफ्ट साईडला विशालगड कॉर्नरला गड आहे तिकडे.
टोटली पाच पालख्या असतात इथे, एक दोन तीन चार. आणि इथे मोठी जत्रा असते. आणि हे आहे देवीचं मंदिर. चार मंदिर आपण फिरलो कालपासून.
बघू शकता ही अधिष्ठी देवी आहे,
नवीन देवी नवीन देवी बसली,
जागृत देवस्थान आहे.
नवीन देवी बस
आमच्या खोर्निनको आणि प्रभानवले गावचं ग्रामदैवत आहे.
डॅडी, नवीन देवी बसवली म्हणजे ती
नाही कलर केला आहे तिला
मला वाटलं मूर्ती नवीन.
नाही. बघू शकता पाषाण आहे देवीचं, जागृत देवस्थान आहे. होलीला खूप मोठा इथे उत्सव असतो. जेव्हा रंगपंचमी असते पाच दिवसांनी, तर इथे खूप पाच पालख्यांचा खूप मोठा उत्सव असतो.
आणि कुठच्या पाच पाहिजे?
संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यातील हे पालख्यांसाठी प्रसिद्ध असं हे ठिकाण आहे.
बघू शकता आता नवीन हे बांधकाम चालू आहे, बनवत आहेत. गणपती बाप्पा आहे. एकदम जुन्या काळातलं हे देऊळ, सर्व लाकडी बांधकाम आहे. ही पालखी आहे, पण एक आहे संपूर्ण लाकडाचं बांधकाम आहे ना.
त्या दुस आता चौथ्या मंदिराला आलो आपण, उंबरेश्वर.
पाचवी मंदिर कुठे?
शंकर भगवान.
त्याला आम्ही.
झालं आता आमचं सगळं घेऊन वगैरे. घरी घरी जाऊन आता काय काय करायचंय ते थोड्याच वेळात. बाय.